सध्या सिनेसृष्टीतील कलाकार मंडळी स्वतःचा व्यवसाय सुरू करत आहेत, तर कोणी स्वतःचं नवीन घर खरेदी करत आहे. अशातच सिनेविश्वात असेही काही कलाकार आहेत ज्यांनी फार्म हाऊस खरेदी केला आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत हे कलाकार. अभिनेत्री prarthana behere. झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे prarthana behere. प्रार्थनाने आजवर विविध चित्रपट, मालिकांमध्ये काम करत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. प्रार्थना सोशल मीडियावरही बरीच सक्रिय असते. कामासह ती तिच्या वैयक्तिक आयुष्यातील फोटोज व व्हिडिओज देखील इंस्टाग्रामवर शेअर करत असते. अशातच प्रार्थनाने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला असून तिने अलिबाग येथे स्वतःचं नवीन फार्म हाऊस खरेदी केलं असल्याचं म्हटलं आहे. प्रार्थनाचं हे फार्म हाऊस अलिशान असून फार्म हाऊसचं इंटिरियरही आकर्षित करणारं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रार्थनाचं हे फार्म हाऊस निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आहे. तर अलिबाग येथील हे फार्म हाऊस तिचं व तिच्या नवऱ्याचं असून दोघांनी या फार्म हाऊसला अगदी उत्कृष्ट पद्धतीने सजवलं आहे. prajakta mali. अभिनेत्री prajakta mali अभिनयासह सोशल मीडियावरही बऱ्यापैकी सक्रिय असते व ती अनेकदा तिच्या आयुष्यातील घडामोडी तिच्या चाहत्यांसह शेअर करत असते. काही दिवसांपूर्वीच प्राजक्ताने इंस्टाग्रामवर काही फोटोज पोस्ट करत तिने कर्जत येथे फार्म हाऊस खरेदी केली असल्याची गुड न्यूज चाहत्यांसह शेअर केली होती. प्राजक्ताने निसर्गाच्या सानिध्यात अलिशान असं फार्म हाऊस खरेदी केलं असून यासाठी तिने अनोखं असं कॅप्शनही दिलं होतं. खानदानातील सर्वात सुंदर प्रॉपर्टी खानदानातल्या सर्वात मोठ्या कर्जासहित फेडू, फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या, असं तिने म्हटलं होतं. तर प्राजक्ताच्या या फार्म हाऊसचं नाव प्राजक्त कुंज असं असून निसर्गाच्या सानिध्यात घर घेण्याचं प्राजक्ताचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता पूर्ण झालं आहे. अगदीच डोंगरालगत असलेलं हे फार्म हाऊस प्राजक्ताने स्वकमाईने खरेदी केलं आहे. Megha Dhade. Bigg Boss fame अभिनेत्री मेघा धाडेनेही कोकणातील रत्नागिरी परिसरात स्वतःचा विला खरेदी केला आहे. कोकणातील निसर्ग व समुद्रकिनारी असलेल्या मेघाच्या विलाचं नाव मँगोज अँड सी शेल्स असं आहे. समुद्रकिनारी वसलेल्या या विलाला नुकतीच मेघासह अभिनेत्री सई लोकूर व शर्मिष्ठा राऊत या दोघींनीही भेट दिली होती. शिवाय बऱ्याच दिवसांनी हे त्रिकूट एकत्र पाहायला मिळालं. चिराग पाटील. अभिनेता चिराग पाटीलचंही फार्म हाऊस असून the farm house 10 असं त्याच्या फार्म हाऊसचं नाव आहे. या फार्म हाऊस व्यतिरिक्त सुद्धा चिरागची अजून 2-3 फार्म हाऊस आहेत. तर या कलाकारांपैकी कोणत्या कलाकाराचं फार्म हाऊस तुम्हाला जास्त आवडलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.